समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दरवर्षी एक ऑगस्ट रोजी साजरा होणारा महसूल दिन यावर्षी पलूस तहसील कार्यालयात पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. महसूल विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार या निमित्ताने करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार अरुण लाड आणि तहसीलदार दीप्ती रिटे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिटे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी महसूल विभागाच्या गेल्या शंभर दिवसातील महाराजस्व अभियान आणि जिवंत सातबारा अभियानांतर्गत केलेल्या विविध कामांचा आढावा सादर केला. या कार्यक्रमात सेवानिवृत्त झालेल्या अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये माजी तहसीलदार ए बी कोळी, सेवानिवृत्त अव्वल कारकून एम आर पाटील तसेच सेवानिवृत्त तलाठी आणि महसूल सेवक यांचा समावेश होता. त्याचबरोबर महसूल वर्षामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आसमा मुजावर, निवासी नायब तहसीलदार स्वाती पवार, मंडल अधिकारी यांसारख्या कार्यरत कर्मचाऱ्यांचाही आमदार लाड यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अवयवदान हेच श्रेष्ठदान या विषयावर चित्रकला स्पर्धा आयोजित करून त्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. तसेच दिव्यांगांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आणि पलूस तालुक्यातील पत्रकार यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात विविध सरकारी योजनांचे लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि आदेश वाटप करण्यात आले. शेवटी आमदार अरुण लाड यांनी महसूल विभागाच्या कामाचे कौतुक करून मार्गदर्शन केले. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तालुक्याचे महसुली कामकाज उत्कृष्ट करण्याचे वचन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राम महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाय यांनी केले.
आमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं मंत्र दिल्यागत झालं की आमच्या काळातला कारभार कसा होता, आता कसा असं म्हणण्याची परिस्थिती नाही, पण चांगलं काम केल्याची पोचपावती आज चार पाच वर्ष रिटायरमेंट झाल्यावर सुद्धा मिळती. ही चांगल्या कामाची पावती आहे. आम्हा सर्व रिटायर्ड बांधवांच्या वतीने मी तहसील कार्यालयाचे आभार मानतो. आदरणीय अरुणांनी वेळ काढला त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. एवढ्या थोर माणसांच्या हस्ते आमचा सत्कार होतोय, त्यात मी सर्वांचा ऋणी आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.